नमस्कार, Vedh Vikasacha 24 तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. लेबर कोर्ट न्याय देण्यासाठी दिरंगाई का करतोय? बकुल कंपनीच्या कामगारांचा आक्रोश. खालापूर रसायनी भागात बकुल केमिकल या कंपनीने 1998मध्ये कोणत्याही प्रकारची पूर्वसूचना न देता बेकायदेशीरपणे 31 कामगारांना कामावरून काढण्यात आले होते. 26 वर्ष उलटून गेली तरी कामगारांच्या परिवाराला लेबर कोर्टाकडून कोणताही न्याय मिळत नाही. वयाची 60 वर्षे झाली तरी कामगार आजही न्यायाची लढाई लढताना दिसत आहेत. तर न्याय मागता मागता काही कामगारांना आपला जीवही गमवावा लागला, पण काही राहिलेल्या कामगारांना व त्यांच्या परिवाराला न्याय मिळेल या हेतूने आझाद मैदान मुंबई येथे ट्रान्सपॉवर कामगार संघटनेच्या वतीने कामगार नेते शांताराम भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली जो लेबर कोर्टात खटला आहे यासाठी लेबर कोर्टाची कानउघडणी करण्यासाठी या एकदिवसीय मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. न्यायाच्या प्रतीक्षेत असलेले कामगार व त्यांचे कुटुंबीय आजही न्याय मागत आहेत. 26 वर्ष होऊनही लेबर कोर्ट कामगारांना न्याय देत नाही, ते शांत का बसले हे लेबर कोर्टाला शोभतं का, असा सूर कामगार वर्गांकडून सदर मोर्चात निघताना दिसत होता.